ही आमटी आहे ती कोणत्या शेंगांची बनवलेली आहे तुम्हाला माहिती आहे का? ऐकून माहीत असेल किंवा नसेल. ह्या शेंगांना आमच्या इकडे तर खुटावळ्याच्या शेंगा असे म्हणलं जातं, म्हणजे खुटावळा म्हणतात या बियांना. आणि त्याची आमटी आहे ना ती इतकी सुंदर टेस्टी लागते ना, म्हणजेच की जे वरण्याच्या शेंगा किंवा पावट्याच्या शेंगा असतात ना तशाच पद्धतीच्या ह्या खुटावळ्याच्या शेंगा असतात. पण ज्या पद्धतीनं वरण्याच्या शेंगा आणि पावट्याच्या शेंगांची आमटी असते त्याच्यामुळे पोटामध्ये गॅस वगैरे होतो, परंतु ह्या ज्या शेंगा बिया आहेत ना याच्या अजिबात असं काही होत नाही. अगदी मस्त टेस्टी तर एवढी लागते आमटी ही, आणि सोबत हेल्दी आहे पोटासाठी, म्हणजे आरामदायक अशी ही शेंगांची आमटी आहे. अशा पद्धतीच्या ह्या शेंगा दिसतात. आता तुम्हाला इथं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. तुमच्याकडे या शेंगांना काय म्हणतात कमेंट करून नक्की कळवा. आमच्या इकडे तर याला खुटावळ्याच्या शेंगा असं बोललं जातं. आता या शेंगा आमटीसाठी आपण सोलून घेतलेल्या आहेत, म्हणजे याच्यातील बी अशा पद्धतीचे निघालेले आहेत. रंगीबिरंगी ही शेंगांच्या बिया निघतात याच्यामध्ये. आणि पहिल्यांदा तर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता शेंगा अगदी फ्रेश म्हणजे अजिबात किडलेल्या वगैरे नव्हत्या, तरीही इथं आपण ज्या बिया आहेत त्याच्या त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. पातेलं गरम करून घेतलेलं आहे आमटी बनवण्यासाठीचं. पहिल्यांदा तर इथं गरम पाणी करून घेतलेलं आहे आमटीसाठी. पाणी बाजूला वतून घेतलेलं आहे. त्याच पातेल्यामध्ये आता पातेलं गरम झाल्यानंतर तेल टाकून घेतलेलं आहे. लसूण आणि जी कोथिंबीर आहे तुम्हाला इथं मी दाखवलेली आहे. लसूण भरपूर सारा इथं वापरत आहे मी. सेम अशाच पद्धतीनं आता लसूण आणि कोथिंबीर चेचून घ्यायची आहे. आता अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण लसूण कोथिंबीर एकत्र चेचून घेतो का नाही त्याची टेस्ट वेगळीच लागते. एकदा नक्की ट्राय करून तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल त्याची टेस्ट. आणि तेलामध्ये आपण जे खुटावळ्याच्या बिया आहेत त्या पहिल्यांदा भाजून घ्यायच्या. जास्तही अगदी त्यात बिया उडेपर्यंत किंवा त्याची सालं वेगळी होईपर्यंत भाजायच्या नाहीत, अगदी हलक्यासर आपल्याला इथं भाजून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्येच मीठ टाकून घ्यायचं. आता असं भाजून मिठामध्ये घेतलं की नाही त्याची वेगळी टेस्ट लागते, म्हणजे मस्त असं मीठ लागतं सगळ्या त्या बियांना. म्हणून मी इथं तेलामध्ये ज्यावेळेस बिया भाजत असते त्याच्यामध्येच मीठ टाकून घेते. खलबत्त्यामध्ये आता इथं मी लसूण आणि जी कोथिंबीर आहे ती चेचून घेतलेली आहे. फ्रेश वापरायची नेहमी, चेचून घेतलेलीच. असं केल्यामुळे काय होते, आमटी एक वेगळी टेस्ट लागते. म्हणून नेहमी मी कोथिंबीर आणि लसूण आहे तो चेचून अशा पद्धतीनं वापरते. वरून जरी कोथिंबीर चिरून टाकली तरी काही प्रॉब्लेम नाही, परंतु एकदा असं नक्की ट्राय करून बघा तुम्ही. तेलामध्येच आपल्याला कोथिंबीर लसूण परत परतून घ्यायचं आहे. तिखट आता आपण जे ठेवणीतलं असतं चटणी आपली घरामध्ये सगळ्यांच्या असतेच, ती वापरायची आहे. आता टेस्ट जशी तुम्हाला तिखट कमी जास्त आवडते त्यानुसार इथं तुम्ही वापरू शकता. मी इथं दोन मोठे चमचे वापरलेले आहे. असं झणझणीत इथं आमच्या घरी खाल्लं जातं म्हणून मी इथं दोन मोठे चमचे लाल तिखट वापरलेले आहे. तेही तेलामध्येच भाजून घ्यायचं. तेलामध्ये भाजल्यानंतर आमटीला तरी छान येते, म्हणजे कट छान येतो.
म्हणून नेहमी लाल तिखट आहे जे आपण तेलामध्येच भाजून घ्यायचं. आणि नंतर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे मी, जे आपण ज्या पद्धतीनं प्रत्येकाच्या घरी वेगवेगळ्या पद्धतीनं बनवली जाते, परंतु आमच्या इकडे कंपल्सरी शेंगदाण्याचं कूटच भाजीमध्ये किंवा जे आमटी बनवतात त्याच्यामध्ये वापरलं जातं. आणि हे सगळं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी वापरायचं आहे. मी इथं दाखवलेलं आहे पातेल्यामध्ये गरम पाणी करून घेतलेलं आणि ते वापरलेलं आहे अशा पद्धतीनं. पहिल्यांदा तर तुम्हाला ज्या जेवढी कन क्वांटिटी बनवायची आहे त्याच्यानुसार पाणी ॲड करायचं आणि गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि मंद आचेवर मस्त आमटी अशी अगदी हळूवारपणे शिजू द्यायची, म्हणजे टेस्टी लागते. आमटी जी अशी एकदम उकळून शिजली की नाही त्याची चव अजिबात लागत नाही, म्हणून गॅस मंद ठेवायचा. आता इथं आमटी शिजत आलेली आहे, तोवरच आपण आता इथं जो शिल्लक राहिलेली आमटी असते ना सकाळची, ती मी इथं वापरत आहे. म्हणजे याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटच आहे फक्त, वांग्याची आमटी बनवलेली होती, त्याच्यातील वांग्याच्या फोडी ह्या संपलेल्या आहेत आणि राहिलेली जी शेंगदाण्याची आमटी राहिलेली आहे फक्त ती याच्यामध्ये ॲड करतं. कोण कोण असं ही ट्रिक वापरतं, मला तर वाटते बहुतेक सगळ्यांच्या घरी ही वापरलीच जाते. आणि याचा फायदा असा आहे की जी फ्रेश आमटी बनवतो की नाही ती एकदम टेस्टी लागते. तुम्हाला जर विश्वास बसत नसेल तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा, पण खरंच खूप टेस्टी लागते आमटी ही. आणि बहुतेकांच्या घरी असं ही ट्रिक वापरलीच जाते. ज्या बारकाव्याच्या म्हणजे बारकावा करतात की नाही, ज्या बायका अगदी संसारिक आहेत त्या तर ह्या ही ट्रिक वापरतातच वापरतात, मला हे माहिती आहे.